आपण सध्या आहो अमरावतीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आणि काल याच ठिकाणी जे आहे ते काँग्रेसचे खासदार आणि आमदार yashomati thakur यांनी आंदोलन केलं होतं. हे आहे कलेक्टर ऑफिसमधलं खासदारांचं प्रशासकीय कार्यालय आणि या ठिकाणी ताबा घेण्यासाठी म्हणजे यावेळेस खासदार जे आहेत ते बळवंत वानखडे झाले आणि त्यांना प्रशासनाच्या वतीनं हे कार्यालय द्यायचं अशी मागणी जी आहे बळवंत वानखडे यांनी केली, पण प्रशासनानं त्यावर काही कारवाई न केल्यामुळे शेवटी काल या ठिकाणी आंदोलन झालं आणि याच रूमचं लॉक तोडून yashomati thakur, BalwantWankhede जे खासदार आहेत ते या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला आणि ताबा घेतला. पण प्रशासनाने ह्या संपूर्ण घटनाक्रमाकडे लक्षात घेता या ठिकाणी पुन्हा या कार्यालयाच्या याला लॉकला पुन्हा सील लावलेला आहे आणि सोबतच या ठिकाणी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवला आहे. आपण पाहू शकाल की या ठिकाणी काल जे आंदोलन झालं ते गैरकायदेशीर झालं असं प्रशासनाचं म्हणणं आहे आणि प्रशासनाच्या याच तक्रारीवरनं गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये 2 गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आमदार yashomati thakur आणि खासदार बळवंत वानखडे सह 10 जणांवर दोन गुन्हे या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे आणि पुन्हा या खासदाराची जी रूम आहे त्यांना पुन्हा या ठिकाणी प्रशासनानं सील ठोकलेलं असून आता <clears throat> या संपूर्ण प्रकाराकडे पाहता राजकारण पुन्हा तापू लागलं. काल स्वतः पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी होते, त्यांच्यासमोर yashomati thakur यांनी ज्या प्रकारे या रूमचा, या ऑफिसचा ताबा घेतलेला होता तो प्रकार पाहता चंद्रकांत पाटील सुद्धा हतबल झालेले आहेत. पण एकंदरीतच आता अमरावतीचं राजकारण पुन्हा तापू लागलेलं आहे. नेमकं उद्या ऑफिस उघडल्यानंतर या ठिकाणी काय आंदोलन होतं किंवा काय प्रकार समोर येतं हे येणारी वेळ सांगेल, पण सध्या तरी या ठिकाणी राजकारण जे आहे ते तापलेलं या ठिकाणी दिसते आहे. अमरावतीवरनं कॅमेरा पर्सन दुर्वास रोकडेसह धनंजय साबळे, Mumbai Tak.